बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक किशोर शांताबाई काळे लिखित कोल्हाट्याचं पोर, प्रकरण आठवे. एके दिवशी पोस्टमन पत्र घेऊन आला. त्यानं ते आईला दिलं. ते रजिस्टर पत्र होतं. आईनं पत्र वाचलं आणि रडण्यास सुरुवात केली. मी ते वाचून बघितलं. ते पत्र सोनपेठवरून आलं होतं. नानांचं पत्र होतं. त्यात नानांनी लिहिलं होतं, पत्र पाहताच लवकरात लवकर येणे. तू जर नाही आलीस तर मग परत इकडे येऊ नकोस. आई रडत होती. दुसऱ्या बहिणी तिला हसत होत्या, कारण त्यांनाही माहीत नव्हतं की ते प कुणाचं पत्र आहे. आई वडिलांना देव समजत असे, कारण त्यांनीच तिला या व्यवसायापासून मुक्त केलं होतं. लग्नाच्या स्त्रियासुद्धा नवऱ्याला एवढी किंमत देत नाहीत तेवढी आमच्या आई वडिलांना किंमत देत होती. आईनं पत्र वाचताच कपडे बांधाबांधी सुरुवात केली, आवराआवर सुरू केली. माझ्या आजोबा त्यावेळी काहीच बोलले नाहीत, कारण दहा दिवस झाले होते घरावरती दरोडा पडला होता. सगळेजण तिला विनवीत होते, आता तू तिकडं जाऊ नकोस, तुझं तिकडं चांगलं होणार नाही, तो माणूस वाईट आहे, तुझ्या आधी त्यानं किती स्त्रियांना धोका दिला आहे. आईला हे सगळं माहीत होतं. तरी पण आई म्हणाली की त्यांनी आता मला सोडलं तरी मी तिथंच राहीन, तुमच्यासाठी मी मेले असं समजा, मला परत इकडे आणू नका. ती खूप व्याकुळ होऊन बोलत होती. त्या दिवशी सोमवार होता. देवाच्या मूर्ती तिनं बरोबरच आणल्या होत्या. संध्याकाळचे पाच वाजले होते. आईला भीती वाटत होती. तिचे वडील तिला विरोध करतील म्हणून ती देवाला प्रार्थना करत होती. महादेवाच्या पिंडीसमोर व्याकुळ होऊन आई प्रार्थना करत होती. मला तिचं रडणं बघवत नव्हतं. माझ्या डोळ्यांतून आपोआप अश्रू येत होते. मी आजारी होतो. ताप आला होता. माझ्या हाताला मोठं बेंड झालं होतं. ते ठसठस करीत होतं. संध्याकाळचे सहा वाजले होते. तितक्यात पांढरे शुभ्र कपडे घातलेली अंगानं धिप्पाड असली व्यक्ती आली. मी आणि आई समोरच देवाजवळ बसलो होतो. आईचं रडणं चालू होतं. त्यांना बघताच आई झटकन उठली, त्यांच्याकडे धावत गेली. त्यांच्या हातातली बॅग घेऊन त्यांना बसण्यास तिनं चटई टाकली.
आईचा चेहरा हसरा झाला होता. डोळ्यांची नदी अचानक कोरडी झाली होती. तिचा चेहरा सरळ सरळ सांगत होता की तिला सहारा देणारा कोणीतरी आला आहे. तिला मोठी हिंमत आली. आई मला आतमध्ये घेऊन गेली. दुसरे कपडे बदलून त्यांच्यासमोर आणलं. मला त्यांना बघताच भीती वाटत होती. मी समोर जाण्यास तयार नव्हतो आणि आई मोठ्यानं म्हणत होती, चल चल किशोर, तुझे नाना आहेत ते, तुला काहीच करणार नाहीत. तितक्यात नानांचा आवाज आला, अरे किशोर, ये इकडं. मी भीत भीत आईबरोबर गेलो. घाबरत त्यांच्यासमोर बसलो. आईला चिकटून बसलो. ते माझ्याशी मोकळ्या मनानं बोलत होते. त्याने मला प्रश्न विचारला, कितवीत आहेस? मी त्यांना उत्तर दिलं, तिसरीची परीक्षा दिली आहे. दोन चार दिवसांनी निकाल लागणार आहे. मला त्यांनी बेरीज वजाबाकीचं गणित दिलं. मी ते केलं. वाचण्यास सांगितलं व नंतर आईला म्हणाले, मुलगा हुशार आहे. त्यांनी दीपकची आठवण केली, पण त्यांना बघता दीपक पळून गेला होता. त्याला खूप शोधलं, पण तो सापडला नाही. मग संध्याकाळी हळूच येऊन तो आजीजवळ बसला. तो नानांना फार घाबरत असे. नानांनी त्याला बोलावलं व दोन चपटा मारल्या. कुठे गेला होतास मगापासून? तुला माहीत नव्हतं मी आलो आहे म्हणून? दीपक मोठमोठ्याने रडत होता. माझं पाय थरथर कापत होतं. मी घाबरून आतमध्ये पळालो. नाना त्याला रागवत होते, गाप गाप, नाहीतर अजून मारीन. भाऊ गप्प बसला. आई आतमध्ये आली. आईला मी म्हणालो, जा ना दीपकला आण. आई म्हणाली, मी जर गेले तर मलाही मारतील. आजीनं कोंबडीचं जेवण त्या तयार केलं. आईसाठी वेगळी भाजी तयार केली, कारण ती मटण खात नव्हती. नानांना मीच जेवायला वाढलं, कारण आई नानांजवळ बसली होती. माझी चपळता बघून ते माझ्यावर खुश झाले. मला म्हणाले, पुढच्या सुट्टीत तू ये सोनपेठला. मी त्यांच्यासमोर हो म्हणालो. त्यांनी माझ्या हाताकडं पाहिलं. ते म्हणाले, काय झालं हाताला? मी म्हणालो, बेंड. मला वाटत होतं आता माझी आई मला घेऊन जाणार. आनंदाच्या भरात मी वेदना विसरून गेलो होतो. आई तर चक्क मला विसरून गेली होती. मी बाहेर आलो. माझ्या कानात नानांचं वाक्य घुमत होतं, तू पुढच्या वर्षी उन्हाळ्यात या. म्हणजे मला आत्ता ते घेऊन जाणार नाहीत. मी बाहेर येऊन रडत होतो. कोणाचंही माझ्याकडे लक्ष नव्हतं. आईचं व नानांचं जेवण झालं. सर्व झाल्यावर आईनं आजीला विचारलं, किशोरचं जेवण झालं का? आजी म्हणाली, नाही, तो बघ कोपऱ्यात रडत बसला आहे. आई माझ्याजवळ आली. माझा ताप वाढला होता. माझ्या अंगाला हात लावताच आई घाबरली. मला तिनं जवळ घेतलं. तिच्या डोळ्यांचं पाणी थांबत नव्हतं. रडत रडत मला वसरीला सोडून आई नानांचा अंथरूण टाकण्यासाठी आतमध्ये गेली. मला झोपण्यास अंथरूण टाकलं. मी कणत होतो. ताप वरचेवर चढतच होता. माझं कन्न ऐकून आई बाहेर आली. माझं डोकं तिच्या मांडीवर घेत भिंतीला टेकून बसली. रात्रभर ती माझं डोकं दाबत होती. रात्रीचा एक वाजला. माझ्या हाताचं बेंड फुटलं, रक्त गळत होतं. आई पट्ट्या बदलत होती. जवळजवळ एक रुपयाचं नाणं बसेल एवढं बेंड झालं होतं. माझा ताप उतरत नव्हता. आई घाबरत होती. आई परत आतमध्ये गेली व नानांना म्हणाली, आपण परवा जाऊ. नाना म्हणाले, तुला थांबायचं असेल तर थांब, मी पहाटे जाणार, मला काम आहेत. आई रडत रडत माझ्याजवळ आली. डोकं परत मांडीवर घेतलं व भिंतीला टेकून बसली. सगळे झोपले होते. मी आणि आईच जागे होतो. पहाट झाली. आई रडतच होती. रडून रडून थकली होती. आई काहीच बोलत नव्हती. रात्रभर मी आईच्या मांडीवर होतो. मला जरा बरं वाटत होतं. पहाटे आई व नाना उठले, कारण सकाळी त्यांना जायचं होतं. सर्वजण त्यांना विनंती करत होते की तुम्ही उद्या जा, पण नाना ऐकण्यास तयार नव्हते. नाना बाहेर आले व आईला म्हणाले, उठ, आंघोळ कर. आई उठली. तिनं मला खाली ठेवलं. मी रडण्यास सुरुवात केली. नानांना तर राग आला. गाप गाप, रडू नकोस, रडलास तर मार खाशील. तरी पण माझं रडणं चालूच होतं. नाना माझ्या अंगावर धावून आले व मला त्यांनी मारलं. मी मोठ्यानं बाई बाई म्हणून ओरडलो. जीजी पळत आली. आजी आणि सर्वजण आले. जीजी म्हणाली, सावकार, खबरदार माझ्या लेकराला मारलं तर मी इथंच जीव देईन. एकतर त्याला घेऊन जात नाही आणि तुम्ही त्याला मारता. तुम्हाला लेकरं आहेत की नाहीत, की अशीच वनवाशी आहेसा? मलाही जीजीनं दोन चपाट्या मारल्या. मुर्द्या, गप बस, तुझी आई नाही, ती मरून गेली. ही तुझी आई नाही, आम्ही उगाच म्हणतो ही तुझी आई आहे. तुझी आई तू जन्म घेताच मरून गेली. आई माझ्याजवळ आली. ती मोठमोठ्यानं रडू लागली. जीजीनं मला हात लावण्यास आईला मनाई केली. जीजी तिला म्हणाली, तू जर लेकराला हात लावलीस तर मी या दगडावर डोकं फोडून घेईन. जा जा त्या गड्याच्या पाठीमागं. तुला यार पाहिजे, लेकरू न गो. तू वान झाली असतीस तर बरं झालं असतं. देवानं मूल उगीच दिलंय. जीजीनं मला हृदयाशी लावलं. आजी मला विनवत होती. सर्व मावश्या मला बघून रडत होत्या. माझा ताप उतरत नव्हता. हातातून रक्त गळत होतं. माझा दोन नंबरचा मामा नानांना मारण्यासाठी काठी घेऊन आला. सगळ्या मावशांनी मोठ्यानं ओरडून त्याला आवरलं. नाना घाबरले. त्या आईला म्हणाले, यासाठी तुला इकडे येऊ देत नव्हतो मी. सकाळचे साडेचार वाजले होते. आईनं सर्व आटोपलं. सहा वाजले. आईचं पाऊल घराच्या बाहेर निघत नव्हतं. ती तशीच बाहेर निघाली. एका हातामध्ये पर्स व एका हातात लहान भाऊ. आई बाहेर निघाल्याबरोबर मी मोठ्यानं रडायला सुरुवात केली. आई माझ्याकडे नुसती बघत होती. आईनं हातातली पर्स गळ्यात ठेवली व आत येऊन मला जवळ घेतलं. माझा गाल चोळत होती, मुक्का घेत होती, परत माझा ताप बघत होती. तितक्यात नानांचा आवाज आला, येणार आहेस की जाऊ मी? माझा हात धरून आईनं मला बाहेर आणलं. घरातील सर्व लोक, चार मावश्या, मामा, आजी व जीजी सोडण्याकरता रडत रडत बाहेर आले. माझं मोठमोठ्यानं रडणं चालूच होतं. वगळीपर्यंत सर्वजण आईला सोडवायला आले. सर्वजण वगळीत थांबले. आई परत परत मला जवळ घेत म्हणाली. ती रडत होती. मी आईला सोडत नव्हतो. तिचा हात घट्ट पकडला होता. मोठमोठ्यानं पाय आपटत होतो, उड्या मारत होतो. तितक्यात नानांचा आवाज आला, निघायचं तर लवकर चल, वेळ वाया घालवू नकोस. आईनं माझा हात सोडला. जीजीनं व आजीनं मला पकडलं. माझा हात सोडताच मी मोठ्या आवाजात सूर काढला, बाई बाई ग. मी रस्त्याच्या मातीत लोळत होतो. बेंडातून पाणी गळत होतं. पाय जमिनीवर आपटून माझ्या पायांची कातडी निघून गेली होती. अचानक दगडावर माझं डोकं आपटलं. रक्त गळण्यास सुरुवात झाली. आई परत माझ्याकडे येऊ लागली. तितक्यात नानांनी तिचा हात पकडला. दुसऱ्या हातात लहान भाऊ होता. त्याला काहीच समजत नव्हतं. जिजनं तिची साडी फाडून माझ्या डोक्याला बांधली. आईला दिसलं नाही की माझं डोकं फुटलं म्हणून. मला ओरडताच येत नव्हतं. नुसतं तोंड वासून पाय मोठमोठ्यानं आपटत होतो. जोरात तिच्याकडे धावण्याचा प्रयत्न केला, पण जीजीनं मला पकडलं. आईला नानांनी पकडलं होतं. मी इकडं पाण्यातून काढल्या माशासारखा तडपडत होतो. आजी व जीजी मला ओढत होत्या व तिकडं नाना आईला ओढत होता.
असं वाटलं की गाईला बांधून घेऊन जात आहेत व ती परत परत आपल्या पिलाकडे बघत आहे, हंबरडा फोडत आहे. इकडे वासराला बांधलं होतं म्हणून वासरू ओरडून ओरडून धापा टाकत होतं, तोंड कोरडं पडत होतं. आई हळूहळू माझ्या डोळ्यांसमोरून नाहीशी होत होती. माझा गळा ओरडून ओरडून बंद झाला होता. जिजीनं मला खांद्यावर घेतलं व घरी घेऊन आली. सगळ्या मावश्या आईला शिव्या देत होत्या, शाप देत होत्या. पण त्या बिचारांना काय माहीत की आईची मजबुरी काय होती व मला तरी काय माहीत की आईला मला सोडून का जावं लागतं ते. मला त्या दिवशी डॉक्टरांकडे घेऊन गेले. आई गेल्यानंतर पाच सहा दिवस मी आजारीच होतो. माझा परीक्षेचा निकाल लागला. मी चांगल्या मार्काने पास झालो, पण मला आनंद वाटत नव्हता. माझ्या बरोबरचे सगळेच पास झाले होते. सगळे म्हणत होते, तुला सर्वात जास्त मार्क मिळाले. पण मला त्याचं काहीच वाटत नव्हतं. मला सारखी माझी आई आठवत होती. सारखा विचार करत होतो मी. झुरत होतो. जेवण बरोबर करीत नव्हतो. बोर्डाचं वर्ष होतं. त्यावेळेस चौथीला बोर्ड होतं. आम्हाला सालशाला चौथीची परीक्षा द्यावी लागत असे. पावसाळा सुरू होऊन पंधरा दिवस झाले होते. मला पुस्तके घेऊन दिली नव्हती. आईनं पैसे दिले, ते खर्चून टाकले होते. मावशी गावाला गेल्या होत्या. काका पण नव्हते. जिजी दोन मावशांना घेऊन पार्टीत गेली होती. मी रोज पुस्तकांसाठी रडत होतो. परंतु आजोबा मला रोज म्हणत, अरे थांब, मावशी येऊ दे. परंतु मावशी आली नाही. काका आणि मावशी बाहेर गेले होते. शाळेत अभ्यासक्रम सुरू झाला होता. आता मला गवळी गुरुजी नव्हते, हंडेभाई होत्या. त्या रोज मला ओरडत, किशोर पुस्तकान. मला करमत नव्हतं. मी रोज मावशीची वाट बघत होतो. माझ्याकडे आठ रुपये होते, पण तेवढ्यात काही होत नव्हतं. मला अजून पंधरा रुपये पाहिजे होते. मी चुलत आजीकडे गेलो. त्या मला नेहमी बोलावून दूध तूप खाऊ घालत. रामदादा हे माझे चुलत आजोबा, ते पण मला चांगले वागवत होते. मी त्यांच्याकडे जाऊन रडू लागलो. त्यांनी माझी सर्व कहाणी ऐकली. ते गवत विकत घेत असत, कारण त्यांच्याकडे म्हैशी, शेळ्या व मेंढ्या होत्या. मी त्यांना म्हणालो, मी तुम्हाला गवताचे सात गाठोडे देईन, तुम्ही मला पंधरा रुपये द्या.
आजीने मला जवळ घेतलं व म्हणाली, किशोर, मी एवढी का कठोर आहे? तू मला असं का बोललास? मी तुला पंधरा रुपये दिले नसते काय? मग त्यांनी मला पंधरा रुपये दिले. मी बाजारात गेलो. माझं मन सारखं त्या आजीनं दिल्या पंधरा रुपयाकडं होतं. मला समाधानच मिळत नव्हतं, कारण फुकट पैसे घेणं मला आवडलं नव्हतं. काकानं पैसे दिले तरी मी त्यांचं काम करूनच पैसे घेत असे. मग एके दिवशी मी ठरवलं की शाळा सुटल्याबरोबर मना आजीच्या सुनेबरोबर गवतासाठी जायचं. त्यांच्या सुना सकाळीच कामं करून गवताला जात असत. त्यांना दोन सुना होत्या, अरुणा मामी आणि विजया मामी. मी त्यांना मामीच म्हणत असे. मी शाळेतून मध्यंतरातून पळत आलो. घरी गेलोच नाही, सरळ मना आजीच्या घरात गेलो. शाळेतून पळून येण्याची माझी ती पहिलीच वेळ. मला मामीनं बघितलं. अरे किशोर, तू इकडे कसा काय? मी म्हटलं, उगाच आलो. बापू मामा म्हणजे चुलत मामा, ते माझे खूप लाड करीत असत. त्यांनी मला गेल्याबरोबर वाळूक दिलं. मी खाल्लं. मी उपाशीच होतो, जेवण केलं नव्हतं. मला भूक लागली होती. मामीला विचारलं, तुम्ही कधी आलात? त्या म्हणाल्या, आत्ताच आलो आणि जेवण करून बसलो, आता गवताला जायचं आहे. मी म्हणालो, मी तुम्हाला मदत करू का मामी? मामा म्हणाला, चल गवत काढता काढता आपण गप्पा मारू, चल. मी मामीला म्हणालो, मनाजीला सांगू नका मी गवत काढलं म्हणून. त्या म्हणाल्या, नाही. आम्ही सर्वजण म्हणजे विजया मामी, अरुणा मामी, मी गवत काढत होतो. मी पटापट गवत काढत असे. दोन दिवस मी गेलो. आजी म्हणत असे की दोन दिवस झाले गवत जास्त येतंय. तर बापू मामाने सांगितलं, अगं आपला किशोर गवत काढायला येतो. मला आजीनं बोलावलं. खूप रागावली. उद्यापासून तू गवताला गेलास तर घरी येऊ देणार नाही. माझा मामा राजू मामा, त्यानं मला त्या दिवशी खूप मारलं. मला म्हणाला, सांग तू रोज कुठे जात आहेस ते सांग. कारण त्याला कळलं होतं की मी कुठे जात होते. मग घरातील सर्वजण मला रागावत होते, वाटेल ते बोलत होते, भिकारी वगैरे शब्द वापरत होते. मला आता त्याचं काहीच वाटत नव्हतं, कारण सहन करून घेण्याची सवय झाली होती. पण मला समाधान मिळत होतं, कारण काम करून पैसे घेतले होते.
माझा अभ्यास नियमित सुरू झाला. घरातील सर्व कामं करून अभ्यास करावा लागत होता. दिवस निघून जात होते. स्कॉलरशिप परीक्षेला बसलो होतो. परीक्षा जवळ आली होती. रात्रंदिवस अभ्यास करीत होतो. परीक्षा द्यायला करमाळ्याला जावं लागणार होतं. परीक्षा दोन चार दिवसावर आली. मला करमाळ्याला जाण्यासाठी पैसे नव्हते. मला त्याची काळजी होती. गुरुजींनी पैसे आणण्यासाठी सांगितलं होतं. मी गुरुजींना म्हणालो, माझ्याकडं पैसे नाहीत, मावशी आली की तुम्हाला पैसे देईन. गुरुजींनी पैसे भरले. माझ्या आजोबांचा परीक्षेला विरोध होता, कारण त्यांना माहीत होतं की पैसे द्यावे लागणार. मावशीनं जाताना मला पैसे द्या म्हणून आजोबांकडून पैसे दिले होते, पण आजोबांनी ते दारू पिरून घालवले होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.